चिंचपूर ढगेमधून बाणगंगा नदीवरून भरपूर नुकसान झालेलं आहे. पाणी वाहत आहे. सोयाबीनचं नुकसान झाले, ते जनावरं वाहून गेली, बागा झोपल्याता वाहून गेल्यात काही. अक्षरशः रडायची वेळ आली शेतकऱ्यावर. सोयाबीन गेले, सोलर गेले, सगळं काही राहिलं नाही, नुसतं नाबूद झाले सगळं.
मी चिंचपूर ढगे येथून बोलत आहे. बाणगंगा नदीला पूर आल्यामुळं आतोनात नुकसान झालंय. द्राक्षाच्या बागा वाहून गेल्या, जनावर वाहून गेले, शेतकऱ्याला जगणं मुश्किल झालंय. वाईट परिस्थिती आहे, त्यापेक्षा काही सांगण्यात मजाच राहिलेली नाही. तुम्ही पाहू शकताय पाठीमागं बघा, द्राक्षाच्या बागा आहेत, काही अशा पूर्णची पूर्ण बागा गेल्यात, काही राहिलेलं नाही. खडा सुद्धा जमिनीत राहिला नाही, वाहून जमिनीची माती वाहून गेली, काही राहिलेलं नाही, पूर्ण काही राहिलेलं नाही. सरकारने पंचनामे करण्यासाठी अधिकारी पाठवावेत, आम्हाला काहीतरी थोडी सहानुभूती द्यावी. त्या पलीकडे आम्हाला काय बोलण्यात शब्द राहिले नाहीत, माझ्याकडं बोलायची इच्छा सुद्धा नाही, पण आता बोलतोय.
बाणगंगा नदीमुळे माझी स्वतःची द्राक्षाची बाग वाहून गेली आहे, सौरची प्लेट वाहून गेली आहे, विहीर बोर मोठं नुकसान झालं आहे. सरकारकडून मदतीची अपेक्षा आहे लवकरात लवकर.
हे बघा, बाणगंगा नदीला महापूर, या बाणगंगा नदीचं समुद्रात रूपांतर झालेलं आहे. तर या बाणगंगा नदीचं तुम्ही बघा बाग आहे, मागं 5 एकर अजित ढगे यांची बाग आहे. पूर्ण शेततळ्याचंही नुकसान झालं त्यांचं. आणि हे बघा, हे पहा दृश्य इथून तुम्ही लाईव्ह. हे बघा, पूर्ण गावकरी इथं भूम चिंचपूर रोडवरील सगळे गावकरी आलेले आहेत. पूर्ण गावातील लाईटची सेवा आहे आता कमीत कमी 10 ते 15 दिवस चालू नाही होणार असे झालेलं आहे. पूर्ण गावातील पोल डीपी पूर्ण गेलेलं आहे. साडेसांगवी गावामधील कमीत कमी 100 ते 125 जनावरं वाहून गेले अशी माहिती मिळते. हां.